काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांकडून राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वाखाली आज क्रांती चौक येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्याबद्दल शहरातील क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारत जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. राहुल गांधी यांच्या मनातील ओठांवर आला आहे. काँग्रेसकडून संविधानात अनेक वेळा बदल केला गेला आहे. लोकसभा निवडणुकीवेळी मात्र काँग्रेसकडून संविधान बदलणार म्हणून नरेटिव्ह सेट केलं गेलं. काँग्रेसची भूमिका ही दुटप्पीची राहिली आहे असा आरोपही यावेळी आंदोलकांनी केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दोन दिवसापूर्वी राहुल गांधी वॉशिंग्टनमध्ये चर्चा करत असताना त्यांनी असा उल्लेख केला की या भारत देशामध्ये आरक्षणामुळे अनेक गोष्टींमध्ये न्याय मिळत नाही आणि म्हणून आम्ही लवकरच आरक्षण रद्द करू आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये बदल करू असा त्यांनी उल्लेख केला. मी या ठिकाणी संविधानामध्ये त्यांनी हस्तक्षेप करण्याचा जो हे केला त्याबद्दल त्यांचा निषेध करतो आणि काँग्रेस पार्टीचा पण आम्ही धिक्कार करतो की त्यांनी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करायचा प्रयत्न करू नये.
आज महाराष्ट्रभर आम्ही आज राहुल गांधी आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर साक्षीने आम्ही या संविधानाचा अनादर करणाऱ्या या काँग्रेसचा निषेध आम्ही व्यक्त करत आहोत. आज राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन भारताची बदनामी करणारा वक्तव्य केलं आणि हे संविधान बदलू आणि आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं विधान करून सर्व आरक्षण ज्यांना मिळतं त्या जनतेच्या विरोधी भूमिका घेऊन आज त्यांनी जी जी वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत.
अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये राहुल गांधी गेले असताना तिकडे संवाद साधत असताना आरक्षण या विषयावर त्यांनी चर्चा करत असताना की आम्ही हे आरक्षण रद्द करू येणाऱ्या काळामध्ये, आणि असं त्यांनी विधान आज मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्यांनी त्यांच्या संविधानामध्ये, त्या आरक्षण रद्द करायचा राहुल गांधींना कुठल्याही प्रकारचा हक्क नाही आणि अशा.
आज राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही संपूर्णपणे निषेध व्यक्त करतो.